नमस्कार विद्यार्थी मित्रो, हा व्हिडिओ फक्त सातारा जिल्ह्यामधील प्रशिक्षणार्थी बांधवांसाठी आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमचे जे जिल्हाध्यक्ष आहेत प्रवीण माने सर हे आज जिल्हा कौशल्य विभागामध्ये गेले होते. साधारणतः दोनशे ते अडीचशे विद्यार्थ्यांचे पगाराचे अप्रुव्हल त्यांनी स्वतः त्या ठिकाणी बसून कौशल्य विकास कार्यालयामधील जे सर्व अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, त्यांच्यासोबत बसून त्यांनी ते अप्रुव्हल मिळवले. परंतु हजारो विद्यार्थी असे आहेत की ज्यांचं अप्रुव्हल अद्यापसुद्धा बाकी आहे. का? कारण की त्यांनी अटेंडन्स अपलोड केलेली नाही आहे. म्हणून सातारा जिल्ह्यामधील सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांना जिल्हा कौशल्य विभागाच्या वतीनं एक आवाहन करण्यात आलेलं आहे की तुम्ही दोन दिवसामध्ये तुमची अटेंडन्स अपलोड करा राहिलेली. तुमच्या सर्वांच्या जे पेमेंटचे प्रश्न आहेत तर ते शंभर टक्के सॉल्व्ह होतील, म्हणजे त्यांना जिल्हा कौशल्य विभागामधून अप्रुव्हल देण्यात येईल. तर सातारा जिल्ह्यामध्ये सगळ्या प पगार राहिलेल्या विद्यावेतन थकीत असलेल्या प्रशिक्षणार्थी बांधवांना कळकळीची विनंती आहे जिल्हाध्यक्षांच्या वतीनं आणि कौशल्य विभागाच्या वतीनं, माझ्या वतीनं सुद्धा, की तुम्ही तुमची अटेंडन्स जी आहे ती लवकरात लवकर अपलोड करा. हा व्हिडिओ जर तुमच्याकडे जर एखाद्या महिन्याने पोहोचला तर तेव्हा अपलोड करत बसू नका. ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचलेला असेल त्यांनी तुमच्या जवळच्या मित्राशी किंवा जवळच्या हितसंबंध असलेल्या प्रशिक्षणार्थी बांधवासोबत हा शेअर करा. तुम्हीही अटेंडन्स अपलोड करा, त्यांनाही अटेंडन्स अपलोड करण्यासाठी प्रेरित करा. खूप खूप धन्यवाद.